यानंतर बातमी आहे ठाकरे गटासंदर्भात. ज्यांना जायचं आहे त्यांनी जा, कुणालाही थांबवणार नाही असं उद्धव ठाकरेंनी म्हटलंय. बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी ही भूमिका स्पष्ट केली आहे. पक्षाच्या अडचणीच्या काळात ब्लॅकमेल करणं हे अयोग्य असल्याचं देखील ठाकरे म्हणतायत. नाराजीचा सूर आवरणाऱ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांसमोर ठाकरेंनी ही भूमिका मांडली आहे. ज्यांना जायचं आहे त्यांनी जा, कुणालाही थांबवणार नाही असं यावेळेस ठाकरे यांनी म्हटलंय. आज विभाग प्रमुख तसेच पदाधिकाऱ्यांची आणि माजी नगरसेवकांची बैठक घेतली उद्धव ठाकरे यांनी आणि याच बैठकीमध्ये ही भूमिका ठाकरेंनी मांडली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत अक्षय कुडकेलवार, माझे सहकारी आहेत आपल्यासोबत. अक्षय, या बैठकीत नेमकं काय झालंय?
वर्षा, आपण जर बघितलं तर काही नगरसेवकांनी नाराजी व्यक्त केली होती, पक्षात योग्य वागणूक मिळत नाही या सगळ्या संदर्भात, आणि त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी पक्षाच्या सगळ्या माजी नगरसेवकांची भेट घेतली आणि अडचणीच्या काळात पक्षाला असं सोडून जाणं किंवा अडचणीच्या काळात पक्षाला असं ब्लॅकमेल करणं योग्य नसल्याचं उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं त्यांनी एक गोष्ट देखील स्पष्ट केली आहे की या काळात ज्यांना सोडून जायचं असेल ते सोडून जाऊ शकतात, मात्र सोडून जाणं हे शिवसैनिकांचा धर्म नाही आणि शिवसैनिक हा लढणारा असतो अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी या बैठकीमध्ये केलं. एकूणच सगळे जे नाराज आहेत त्यांची समजूत काढताना किंवा त्यांना एक प्रकारे त्यांचा जो आत्मविश्वास आहे हा वाढवण्याचा प्रयत्न केला. मात्र गेल्या काळात आपण जर बघितलं तर जे सत्तांतर झालं महाराष्ट्रामध्ये, त्यासोबतच शिवसेने दोन गटामध्ये विभागली गेली. यानंतर बरेच नगरसेवक काही निवडणुकीपूर्वी एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेले आणि त्यानंतर आता ही जी खदखद आहे नगरसेवकांची, या पार्श्वभूमीवर कुठेतरी पुन्हा एखादा स्फोट होतो की काय पक्षात असा उद्धव ठाकरे यांना कुणकुण लागली आणि यावरच उद्धव ठाकरेंनी एक वक्तव्य केलंय की अडचणीच्या काळात पक्षाला असं ब्लॅकमेल करणं योग्य नाही आणि ज्यांना सोडून जायचं असेल त्यांनी खुशाल सोडून जावं, मात्र shivsena चा मूळ धर्म हा लढायचा आहे आणि shivsena लढत राहील असं देखील त्यांनी या बैठकीमध्ये सांगितलं.
निश्चितच अक्षय, त्यानंतर आता नेमकं काय घडतंय ठाकरे गटात ते बघावं लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.